हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालेलो आहोत मूवी बघायला. आणि आज आहे 7 तारीख आणि आज आमच्या लग्नाला 2 महिने पूर्ण झालेले आहेत, म्हणून मी त्यांना म्हटलं आपल्याला मूवी बघायला जायचं आहे. आणि आजच Sanam Teri Kasam 2 release होतोय, so I am very excited movie बघायला. तर आता जाता जाता ऊन खूप जास्त आहे. आम्ही सीझनला फिनिक्सला किती दुपारचे शो बघितले आम्ही, एक पण शो नाही भेटला ना. बोलत जा की काहीतरी. एक पण शो नाही भेटला, म्हणून मग आता दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी तिकीट काढलेलं आहे आणि दुसरीकडे चाललोय, खराडीलाच आहे. आणि जाता जाता म्हटलं फालुदा प्यावं, तर ऊन खूप जास्त लागत होतं. आम्ही टू व्हीलरवर चाललोय दुपारचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि मूवी कसा वाटतो ते तुम्हाला सांगेल. पार्ट 1 बघितला असेल ना तुम्ही, आवडला असेल तुम्हाला, पण आता सेकंड बघूयात कसं आहे. आणि जर मूवी छान असेल तर तुम्हाला नक्की रिव्ह्यू देईल की तुम्ही पण जाऊन मूवी बघा म्हणून. आता मला फालुदा आलेला आहे आणि आम्हाला इथे वाघोलीमध्ये आम्ही आता मी बायपासला.
या मॅडम. वाघोली नाही, बायपास.
आणि ह्यांचा फालुदा नेहमी मी घेत असतो, म्हणजे घेतो आपण जाता येता इकडून. सो आज पण आम्ही इथेच थांबलोय.
कसा वाटतोय हर्षद?
इकडचा काय
कसा वाटतोय बोललो.
इथला फालुदा, इथली टेस्ट खूप भारी आहे. असा भेटलाच नाही आता, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी खाल्ला ना तसा.
त्या ठिकाणी आम्ही ना एक दिवस रात्री 2 वाजता थांबलो होतो.
आपलं बालगंधर्वाचा कार्यक्रम होता तेव्हा ना. येऊन आम्ही रोड क्रॉस करतोय, हा मला म्हणतो पुढे टू व्हीलर बघ नाही तर त्या बिचाऱ्याला पाडशील. म्हणजे मी पडेल त्याचं काही नाही का हो तुम्हाला?
पण तो पण बिचारा पडल ना, तो पण पडलच ना, तो गाडीवर आहे, त्याला जास्त लागेल.
नाही, तो पडेल, तो पण मला नाही लागणार.
हे
म्हणजे अहो नशीब तुम्हाला मी एवढी चांगली बायको मिळाली, नाही तर परत भेटल नाही का तुम्हाला मग?
हो, नशीब तुझं मान की तुला असं माझ्यासारखा चांगला गुणी नवरा भेटलाय.
हो, एवढा गुन्हे नको.
मग
चला आता आम्ही जातो मूवीला. ऑलरेडी 2चा मूवी लेट झालाय. किती झाले? 1:45 वाजले तिथेच. तसं पण 10-15 मिनिटाचं अंतर आहे पुढे. आता ऊन खूप जास्त आहे ना, म्हणून आम्ही दोघांनी जर्किंग घातले. काळ्या नको पडायला ना,
त्यात मी आधीच खूप गोरा आहे.
त्यात आधीच हे जास्त गोरे आहेत, नाही का नाही? हे बघा, मला फिनिक्सला मूवी बघायला जायचं होतं आणि इथे आणलं बॉलिवूडला. काय हो,
अरे मला तिकीटच नाही भेटलं दुपारच्या तिकडं, दुपारच्या शोच्या, तर म्हणून इकडं आणलं.
मग मला आता तुम्ही फिनिक्सला फिरायला घेऊन जायचं मूवी झाल्यावर. घेऊन जाणार ना?
येस.
खडूस. ओ बघा हिरो छान दिसतोय. दोघं कसे दिसतोय? छान दिसतोय.
दोघांपैकी कोण छान दिसतंय?
मी मी सांगा तुम्ही कमेंट करून.
अरे तुलाच बोलणार सगळेजण.
बरं ह्यांना बोला हो, हे छान दिसतात, ह्यांना पण बोला.
तुलाच बोलणार सगळेजण. शेवटी आम्ही मुलं.
अहो तुम्ही, अहो अहो तुम्हाला माहित नाही, मुली पण मुलांना चोरून चोरून बघतात.
हम्म. हे पाहिजे मला.
मी पण बघत होते. कोण? हा तर ह्यांनी फसवलं मला. जाऊ दे, लव्ह स्टोरी तुम्हाला नंतर सांगेल.
Looking wow.
No आई ग, मला वाटलं मला बोलताय खरंच. सो आत्ता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे एकही जो मूवी बघायला आलो आहे त्या मूवीचं एकही पोस्टर इथे लावलेलं नाही. बाकी सगळ्या मूवीचे पोस्टर लावलेले आहेत. तर जाऊ द्या मग, त्याच्याशी काय घेणं नाही आपलं. आपण जाऊ आता, स्क्रीन चालू होईल. चलो.
क्या कर रहे हो? कपाल.
तर मित्रांनो, आम्ही म्हटलं होतं की Sanam Teri Kasam 2 movie बघायला आम्ही आलो आहे.
2.
पण इथे आल्यानंतर मूवी लागल्यावर मला समजलं की आम्ही फर्स्टच बघतोय. आणि ऑलरेडी फर्स्ट मी 3-4 वेळा माझं बघून झालंय आणि आता परत तेच तोच मूवी बघायला आम्ही आलोय. असा आमचा
तरी मी हिला बोललो होतो की नक्की सनम टूच आहे. बोलली हा सनम टूच आहे.
मी ते हर्षवर्धनची मी इन्स्टावरती गेले पहिला, त्याचं पोस्टर बघितलं, तिथे होतं 7 फेब्रुवारी रिलीजिंग. पण तो पुढचं रिलीजिंग वाचलंच नाही मी, ते फक्त डायरेक्ट रिलीजिंग वाचलं. आणि त्यानंतर इकडे मूवीला आलो आणि पण बुक केलं. चला मी सांगितलं, यांनी ऐकलं आणि आता मूवीला आलो. तर आता इंटरव्ह्यू झालाय, पण तो पहिलाच मूवी आम्ही बघितलेला आहे. बॅड लक, असा आमचा पचका झालाय.
अजून 1.5 तास थांबायचं कसं नाही.
तसा मूवी चांगलाच आहे हा पण, पण तो बघायसाठी एक्सायटेड होतो ना आम्ही जास्त, त्यामुळे.
2-3 वेळा पाहिले
जाऊ द्या आता,
होतं कधी कधी.
जाऊ द्या आता, तुम्ही जा बघायला फर्स्ट वाला.
त्यामुळे बायको सांगेल ना त्याच्यावरती डायरेक्ट विश्वास नाही ठेवायचा. आधी आधी स्वतः चेक करायचं एकदा.
ठेवायचा असतो, ठेवायचा असतो. तसं पण आज आपली 2 मंथ ॲनिव्हर्सरी आहे. So that is that, तेच ते.
Second month, 2 month.
त्यामुळं तुम्ही मला मूवीला आणलंय, बस तेच खूप आहे माझ्यासाठी. मग तो कुठलाही असतो.
आपण दुसरा पाहिलाच असता ना, दुसरा तुला दाखवलंच असता ना.
स्काय फोर्स बघितलं असतं नाही तर. जाऊ दे. मूवी बघून झालाय आमचा आणि आता आम्ही ह्यांनी मला सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो आता फिनिक्सला. ते म्हणले पहिले आपण काहीतरी खाऊ बाहेर, आतमधलं काय मला काय परवडणार नाही, त्यामुळे <laughs> आम्ही बाहेर कच्ची दाबेली खायला आलोय. आणि मग आता नंतर आतमध्ये जाणार आहे, थोडंसं फिरणार वगैरे, काय आवडलं तर घेणार आहे आणि मग घरी जाणार आहे. सो आता मी आलेले आहे फिनिक्सला, फिरणार आहे आता. पहिले फ्रेश झाले आणि त्यानंतर हे आमच्या इथे वेट करतात आहेत.
एक्सक्यूज मी सर, तुम्ही कोणाची वाट बघताय?
तुमची.
आमची? कशासाठी? काय शॉपिंग करून देणार आहे तुम्ही मला?
तुम्हाला आता एक नाही नाही. अरे तुझी वाट पाहतोय मी, कारण तुम्हाला एक नाश्ता चारणार आहे. मला एकदम भूक लागलेली आहे.
तुम्ही काय माझं मन बघता? आता कच्ची दाबेली खाल्ली ना आपण, काय गरज आहे का?
चलो ते माझे पैसे गेले तिकडे.
ते तुमचे जाऊ दे, मग हे काय आणि मी काय एकच आहे ना, त्यांचं कर्तव्य आहे ना मला सांभाळणं.
उद्या तू बरं.
मग
बरं, हा डायलॉग मी लक्षात ठेवतो तुझा.
हो.
हं?
सो आता आम्ही फिरून फिरून आलो आणि ह्यांना म्हणलं मला आता बर्गर खायची इच्छा झाली आहे, तू चाल ना. म्हणलं ठीक आहे मग जा घ्या आता. तर ते गेले ते बर्गर घ्यायला आणि येतात ते. बघू आल्यावरती काय काय आणतात ते. ते लाईन मध्ये उभं राहिले, थांबा दाखवते तुम्हाला. आलात तुम्ही?
हे घे तुला.
वाव, माझ्यासाठी आणलं? हे बघा, माझ्यासाठी आणलं सर.
हो.
पैसे कोणी दिले?
मी.
खरं
येस.
का? आता thank you म्हणा की मला.
प्लीज.
आज रोज डे असून तुम्हाला रोज सुद्धा नाही दिलं. ह्यांनी यांच्यासाठी बर्गर आणलं, फ्रेंच फ्राय आणले
नाही आणलं.
आणि माझ्यासाठी कॉफी.
कॉफी पण माझ्यासाठी होती.
तुम्हाला बर्गर खायची इच्छा झाली होती, बर्गर बर्गर करत होते आणि आता मग मला ते नव्हतं खायचं. मी तुम्हाला म्हणलं होतं मला नको येते, त्यामुळे मी काय कॉफी दिली नाही मग त्यांना.
पिणार आहे मी.
तोपर्यंत मी ठेवणारच नाही. अहो प्या हो, मी दिली कॉफी तुम्हाला.
दिली.
प्या ना, दिली ना, दिली ना, आहे ना त्याच्यात.
एवढी एवढी ठेवली.
का रुसताय पण? हो रुसू नका,
ठीक आहे, नाही रुसत, मला अजून खायचं आहे.
चला घरी, चला घरी.
का? का? आता
मला फिरायचं आणखी. हे काय अशी गुत्ती?
तुला फिरायचं मग काय? रात्रीचं का 3 वाजता जाते घरी?
तुमची काय लय घाई असती, मला नीट बघून पण नाही दिले.
बघायला 10 वेळा आली फिनिक्सला, नीट बघून नाही इकडं.
10 वेळा आले पण मी मूवी बघायला आले डायरेक्ट. मला फिनिक्सला मूवी बघायचा होता, यांनी मला तिकडे नेलं मूवी बघायला. पण जाऊ दे, मूवीचा एवढा मोठा पचका झालाय आमचा, त्यापेक्षा नाही उलट बरं झालं, इकडच्यापेक्षा तिकडचं तिकीट भेटलं.
अरे पण मग
अशा प्रकारे आता आम्ही काहीही खरेदी न करता खूप सारं फिरून मॉलमधून बाहेर आलेलो आहे. आम्ही आता घरी निघालो आहे. आणि काय खरेदी केली, फक्त खाल्ले पिल्ले, खरेदी काय नाही केलेली.
खरेदी केली की?
आणि जे खरेदी करायचं आम्हाला ह्याचं कॅसिओचं वॉच घ्यायचं होतं, बट तेच नव्हतं तिकीट त्यांच्याकडे, फक्त टायटन फास्ट ट्रॅक ते होतं. सो त्यामुळे ते राहिलं आमचं. म्हणजे बऱ्याच दिवसापासून ते घ्यायचं घ्यायचं चाललंय, पण त्याला काय मुहूर्त लागत नाहीये मला.
अरे खूप दिवसापासून हात असा वाट पाहतो.
आणि हा ह्यांचा म्हणजे आम्हाला दोघाला पण घ्यायचं ना ते, त्यामुळे त्यांचा हात वाट बघतोय. ये काय कॅसिओचं वॉच कधी येते माझ्या हातात असे. सो आता हा ब्लॉग मी इथे एंड करते. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमची गाडी कुठे आहे ती शोधू लागा.
इथे. Bye bye.